Show time. नमस्कार, रामकृष्ण हरी. आपण गेलो होतो खारघरच्या इस्कॉन मंदिरात भगवंताचं दर्शन घ्यायला आणि बाजूलाच गेस्ट हाऊस होतं. गेस्ट हाऊस होतं तर म्हटलं चला तर बघू. तर आलो इकडे गेस्ट हाऊसमध्ये आणि गेस्ट हाऊसमधली ही लॉबी आहे बघा, भन्नाट लॉबी आहे, मस्त चकाचक. असं वाटतंय 5 स्टार हॉटेलच्याच लॉबीमध्ये आलो आहे. जरा सोफ्यावरती बसलो गुबगुबीत गादीवर आणि त्यांना म्हटलं चला तुमची एक रूम तर दाखवा. आणि मग आम्ही रूम बघायला वरती पोहोचलो. ही हा एक कॉरिडॉर आणि कॉरिडॉरनंतर त्यांनी ही रूम उघडली. रूम उघडून मग आम्ही गेलो आतमध्ये. मस्त छान पेंटिंग लावलेत बघा. आणि आम्ही आतमध्ये गेलो, आतमध्ये जाऊन बघितलं कशा रूम्स आहेत. दोन बारके बेड होते. रूम मस्त आहे, स्वच्छ आहे. आपल्या कोणाला यायचं असेल खारघरमध्ये तर हा एक मस्त ऑप्शन आहे. तिथले रेट्स आहेत 6000 रुपये आणि ते माझ्या मते सीझन वाईज वर खाली होत असतील. ऑनलाईन हे लोक नाही आहेत, इस्कॉनचे जे आहेत मेंबर्स ते ऑनलाईन नाही आहेत. आणि जर तुम्हाला बुकिंग वगैरे करायचे असेल, तुमचे काय क्वेश्चन्स वगैरे असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला अजून काही डिटेल देईल. ऑनलाईन त्यांचे ॲक्च्युली नंबर भेटेल, ऑनलाईन बुकिंग नाही होणार. नंबर भेटेल तिथला ऑनलाईन, फक्त बुकिंग नाही होणार असं आहे. तर ही आहे बेसिक ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आहेत तिकडे. वेल ऑर्गनाईज रूम आहे, दोन लोक झोपू शकतात तिकडे आणि तुमचे अजून दोन मेंबर वाढले तर त्याच बेडवरती तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. एक्स्ट्रा मॅट्रेस वगैरे काय भेटणार नाही, टॉवेल बिवेल काय भेटणार नाही. हे वॉशरूम छोटंसं आहे, मस्त आहे, सुंदर आहे. आणि हा होता आपला छोटासा दौरा इथल्या रूममधला. जर तुम्ही इस्कॉनचे लाईफ मेंबर आहात तर तुम्हाला फक्त 20% चार्जेस भरायचे आहेत. 20% चार्जेस भरून तुम्ही या रूममध्ये राहू शकता. ही आहे लॉबी. आम्ही आता परत चाललो आहे. बाय बाय, धन्यवाद, हरे कृष्णा.